नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या मंडळामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे, तो कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो, कोण्या पिकासाठी वाटप हो कोण्या पिकासाठी वाटप होऊ शकतो, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आणि कोणत्या तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होऊ शकतं याची ॲक्च्युअली तारीख मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की तुम्ही बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील की दुपारी पीक विमा जमा होणार, संध्याकाळी पीक विमा जमा होणार, परंतु हे काही जे काय आपण अपडेट सांगतोय मंडळनिहाय सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मंडळनिहाय अपडेट आपण डिटेलमध्ये शेतकऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की आठ दिवसामध्ये पीक विमा जमा होणार, परंतु अद्यापर्यंत अकोला जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप झालेलं नाही आहे. आपण जर पाहिलं तर अकोला जिल्ह्यामध्ये अठ्ठेचाळीस महसूल अठ्ठेचाळीस महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वाटप होणार आहे, ज्याच्यामध्ये अकोट, मुंडगाव, पाना, छोटा कुटासा, आसेगाव नगर हे मंडळांची माहिती आहे. मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला कोणीही देणार नाही, मी देण्याचा प्रयत्न करतोय. उमरा, अकोलकोट, अकोलखेड, तेलारी, ते, तेल्हारा, हिवरखेड, आडगाव बुद्रुक, पाचर पाथर्डी, पाचगव्हाण, बाळापूर, पारस, वाहळा, वाडेगाव, उरळ बुद्रुक, निंबा, हातरुण, पातूर, याचबरोबर बाबुळगाव, आलेगाव, चांदणी, सास्ती, अकोला, घुसर, दहिवंडी, कापसी, उगावा, पलोस बुद्रुक, सांगलूर, कुरणखेड, बार्शी टाकळी, राजंदा, ढांबा ढाबा, पिंजर, याचबरोबर खेरडा बुद्रुक, मूर्तिजापूर, याचबरोबर हातगाव, निंबा, याचबरोबर लखपुरी, कुरुम, जामठी, मालेगाव बाजार, शिवणी आणि महान, याचबरोबर पिंजर हे मंडळासाठी अठ्ठेचाळीस मंडळासाठी या पीक विम्याचं वाटप होणार आहे. परंतु जे काही या विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की किंवा जे काही आंदोलन होतं, शेतकरी नेते असतील किंवा शेतकरी पुत्र असतील यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलं होतं, त्यांना सांगितलं सांगण्यात आलेलं होतं की अकोला जिल्ह्यामध्ये आठ दिवसामध्ये पीक विमा जमा होणार, परंतु हे मंडळ पात्र आहेत, परंतु पीक विमा कधी जमा होणार याची अपडेट आपण व्हिडिओच्या शेवटी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर पुढ दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील अमरावती, वलाडी, बडनेरा, याचबरोबर वळगाव, नवसारी, दा दावर दावरगाव, माहुली, जहांगीर, शिराळा, नाग, याचबरोबर ना नांद नांदगाव पेठ, भातुकली, आष्टी, निंबा, आसरा, नांदगाव, खंडेश्वर, दाबा, पापळ, लोणी, धानोरा, गुरव, माऊलीचोर, धामणगाव, भातुकली, अंजनसिंगी, मंगरुळपीर, दस्तगीर, दत्तपूर, तळेगाव, दशापूर, दशासूर, चांदूर चांदूर रेल्वे, पळसखेड, घोईकोड, दत्तपूर, तळेगाव, दशा दशासूर, आमलावी, सा याचबरोबर सातेफळ, मोर्शी, शिरखेड, हिवरखेड, रिद्धपूर, अंबाडा, याचबरोबर बनोडा, राजूर, वाई बाजार, चांदूर बाजार, कर करंजगाव, आसेगाव, तळेगाव, मोहना, याचबरोबर तिवसा, कुर्रा, वरा, मोजरी, याचबरोबर विहीगाव, सातेगाव, कपुस्तलानी, कुरखेडा, दर्यापूर, खल्लार, रामतीर्थ, सामदा, थिलोरी, वडनेरगंगा, येवदा, धारणी, गुळघाट, सावलीखेड, रासेगाव, असदपूर, परसपूर, पात्रोड, खोलापूर, दारापूर, अचलपूर, परतोडा, पूर्णानगर, याचबरोबर पुसाला, वाटोदा, शि शिरगाव खुर्द, हरिसाल हरिसाल चुर्णी, याचबरोबर नळेगाव, याचबरोबर साव सावे सारवेडी, कापूरवाडी, कडेगाव, भिंगार, नागापूर, जेऊर, चिंचोली, पाटील या मंडळाचा समावेश आहे. एकंदरीत मित्रांनो आता ही एवढी माहिती, एवढे मंडळ सांगणं शक्य नाही, परंतु पुढच्या जिल्ह्यांची काही जिल्ह्यांची नावे आणि त्या जिल्ह्यातील किती मंडळे पात्र आहेत ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढचा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील जे काही नव्वद मंडळं आहेत, नव्वद मंडळातील शेतकऱ्यांनी आपला जे काही क्लेम दाखल केलेले आहे त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचं जे काही पीक विमा मंजूर आहे तो पीक विमा वाटप होणार आहे. पुढचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये मंडळ काही सांगतो मी तुम्हाला, ज्याच्यामध्ये तुळजापूर असेल, सलगरा असेल, सावरगाव, मंगरूळ, इटकळ, हंगरूळ हंगरूळ, याचबरोबर नळदुर्ग, परांडा, आसू, जावळा, अनाळा, सोनारी, अंबी, मानकेश्वर, भूम, वाडवळ, लेट, कळंब, इटकूर, याचबरोबर येरमा येरमाळा, मोहा, शिरगाव, गोविंदपूर, उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, आडूळ, बागनगर आणि नांदर या मंडळामध्ये पा पा पात्र आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर मंडळांचा समावेश आहे. कोल्हापूर बारा, चंद्रपूर तीन, जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळे, जालना जिल्ह्यातील एकूण बेचाळीस महसूल मंडळांचा समावेश आहे. त्यातले काही मंडळे जे ज्या काही अपडेट आपल्याकडे आलेले ते सांगतो, ज्याच्यामध्ये जाफराबाद, माहोरा, कुंभारझरी, टेंभुर्णी, वरुड वरुड बुद्रुक, घनसावंगी, उचेगाव, तीर्थपुरी कु तीर्थपुरी कुपिं कुपिंपळगाव, आंतरवाली, टेंभी, रांजणी, जाम समर्थ, परतूर, वाटूर, आष्टी, सृष्टी आणि सातोना या मंडळांचा समावेश आहे. धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस मंडळे, नंदुरबार जिल्ह्यातील तेरा मंडळे, नांदेड जिल्ह्यातील सरसकट जवळपास त्र्याण्णव मंडळ. तर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातल्या बावन्न महसूल मंडळामध्ये एकंदरीत पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील चाळीस महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी मंडळांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यातील एक्क्याऐंशी महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एकशे दहा मंडळे आहेत. <clears throat> Latur जिल्ह्यातील साठ मंडळांचा समावेश आहे. वर्धा जिल्ह्यातील बारा, वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस, सांगली जिल्ह्यातील छत्तीस मंडळांचा समावेश याच्यामध्ये आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील पासष्ट, सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस आणि हिंगोली जिल्ह्यातील तीस मंडळांचा समावेश आहे. ज्याच्यामध्ये या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे त्या जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे आणि ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना नाही त्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. सध्या वैयक्तिक क्लेमचं आणि अग्रिमच्या पीक विम्याचं कॅल्क्युलेशन विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू आहे आणि हे सर्व कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर विमा कंपनीच्या माध्यमातून कृषी विभागाकडे हे संपूर्ण सादर होईल आणि सादर झाल्याच्यानंतर या पीक विम्याचं वाटप होईल. सध्या पीक विम्याचं वाटप कोणत्याही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू नाही, कोणत्याही अफवांना बळी पडू नये शेतकरी बांधवांनी. याचबरोबर आपण जर पाहिलं तर जवळपास फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या पीक विम्याचं वाटप होऊ शकतो. जसं की मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत.
डिटेलमध्ये माहिती मंडळनीय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे अपडेट मी तुम्हाला दिलं आहे याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.